हॅलो फ्रेंड्स, तुमचं आपल्या N K vlog Namrata blog चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. wishlink टायटलवर जर तुम्ही पाहिलं असेल लाईव्हच्या, तर आपण आज चर्चा करणार आहोत विशलिंगबद्दल. wishlink नेमकं म्हटलं काय आहे, ते कसं जॉईन करायचं, त्याच्याबद्दलची माहिती आपण या मध्ये आपण आपण चर्चा जी आहे ते करणार आहोत. तर wishlink हे एक ॲप आहे जे यूट्यूब, फेसबुक, यूट्यूब आणि इन्स्टा या दोघांना ते जॉईंट असतं. विशलिंगवरून जे मोठे मोठे क्रिएटर्स आहेत ते खूप पैसे अर्न करतात, कमवतात ते फक्त एका लिंक थ्रू. तर ते कसे तयार म्हणजे कसे करतात तेच आपण आता लाईव्हमध्ये बोलणार आहोत. तर लवकर लाईव्हला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हालाही समजेल की आपल्याला काय करायचं आहे. लाईव्हला जॉईंट झाल्यावरच आपण ही चर्चा करू. अजून कोणी जॉईंट झालेलं नाही आहे आपल्या लाईव्हला. तर हे wishlink काय आहे? wishlink एक ॲप आहे जे क्रिएटर्स बिना इन्व्हेस्ट न करता, म्हणजे इन्व्हेस्ट न करता ते प्रोडक्टची फक्त लिंक तयार करतात आणि त्याचं मार्केटिंग करतात. त्याच्यावरूनच जे आहे ते त्यांना पैसे मिळत असतात. जेणेकरून मग किती सोपं आहे, म्हणजे आपल्याला त्यामध्ये झिरो इन्व्हेस्टमेंट करायचे आहे.
लाईव्हला आल्याबद्दल तुमचं धन्यवाद. आपण इथे आता चर चर्चा करत आहोत विशलिंकबद्दल. wishlink काय आहे? जर तुम्हाला त्याबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता विशलिंकबद्दल. wishlink एक ॲप आहे आणि ते एक लिंक जनरेट करतं, ज्याच्याने क्रिएटर्स जे असतात, कंटेंट क्रिएटर्स, यूट्यूबर्स, इंस्टाग्रामवर सर्वे रील्स जे करतात ते त्यां ते याच्यातून त्यां मीशो, त्याच्यात विशलिंकमध्ये खूप साऱ्या कंपनीज आहेत, जे ऑनलाईन शॉ शॉपिंग ॲप्स आहेत, ते सर्व त्यात जॉईंट आहेत. आपल्याला फक्त काय करायचं असतं की आपण सम सपोज मीशो हे सर्वांच्या मोबाईलमध्ये हे ॲप आहे. फक्त आपल्याला ते ॲपमधून आपल्याला जे प्रोडक्ट आवडतं त्याचे त्याची लिंक कॉपी करायची आणि विशलिंकमध्ये तिला कन्व्हर्ट करायची आणि ती आपल्या यूट्यूबला, इन्स्टाला पोस्ट करायची. ती पोस्टवर जर कोणी आपली पोस्ट थ्रू जर कोणी खरेदी केली, लिंक थ्रू जर कोणी शॉपिंग केली आपल्या wishlink थ्रू, तर त्यातलं आपल्याला कमिशन भेटतं पाच पर्सेंट, दहा पर्सेंट, ते प्रोडक्टनुसार असतं. प्रोडक्ट आपल्या प्रोडक्ट कोणतं आहे त्याच्यावर कमिशन काय दिलेले आहे ते. जर त्यामध्ये अफिलिएट प्रोग्र जे प्रोडक्ट असतात तेच आपण जास्त करून wishlink तयार करून टाकायची असते, जेणेकरून आपल्याला जास्त कमिशन भेटेल. तेच प्रोडक्ट आपण आपल्या लिंकला, पोस्टला, कम्युनिटी पोस्टला यूट्यूबच्या आणि इन्स्टाला जर तुमचे दोन हजार फॉलोवर्स असले तर तुम्ही ते लिंक तिथं जनरेट करू शकता ऑटो डी एमच्या पद्धतीने. असं असते ते wishlink. जर जास्त तुम्हाला याची माहितगिरी हवी असेल तर तुम्ही तसं कमेंट करा, मी तुम्हाला सांगते की wishlink कसं करायचं असतं ते, त्यात आपण जॉईन कसे होतात. wishlink जॉईन करण्यासाठी आपल्याला एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जसं की इंस्टाग्राम, यूट्यूब याच्यावर आपलं एक अकाउंट असायला पाहिजे. यूट्यूबला जर तुमचं अकाउंट तुम्ही बनवलेलं आहे, तुम्ही एक कंटेंट क्रिएटर आहात, तर तुम्हाला फक्त म्हणजे पाचशे सबस्क्रायबर त्याच्यावर हवे असतात आणि तुम्ही wishlink हे जॉईन करू शकता. जर आणि इन्स्टाला त्यांच्या क्रायटेरिया आहे की त्याच्यावर तुम्हाला लागतील दोन हजार प्ल म्हणजे दोन हजार फॉलोवर्स, यूट्यूबला पाचशे सबस्क्रायबर्स आणि इन्स्टाला दोन हजार सस फॉलोवर्स. हे क्रायटेरिया विशलिंकने बनवलेला आहे. तुमचं जर इन्स्टावर रील्स व्हायरल जास्त जात असतील, जर तुमचं इन्स्टा पेजवर व्ह्यू चांगले येत असतील, तर तुम्ही ही जॉईन करू शकता. लिंक तयार करून अर्न करू शकता. झिरो इन्व्हेस्टमेंट आहे. यूट्यूब चॅनल जर आपले पाचशे सबस्क्रायबर आहेत आणि व्ह्यू चांगले येत आहेत, wish link क्रिएट करून तुम्ही झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये हे जे पैसे जे आहेत ते कमवू शकता. जोपर्यंत आपलं चॅनल मोनेटाईज हो होईल तोपर्यंत आपण ही साईड इन्कम जी असते ती जनरेट करू शकतो wishlink through. Wishlink use करणे खूप सोपं आहे. विशलिंकसारखेच अजून चार पाच अनेक ॲप आहेत ज्याच्या थ्रू आपण लिंक जनरेट करून अर्न करू शकतो. असे जर तुम्हाला जास्त त्याबद्दल जर काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. माझ्या लाईव्हला आल्याबद्दल तुमचा धन्यवाद. काही क्वेश्चन असतील तर तुम्ही प्लीज विचारू शकता. विशलिंक काय आहे ते तुम्हाला समजलंच असेल. विशलिंकमध्ये अकाउंट नंबर आपल्याला स पहिले तर wish link ॲप डाउनलोड करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपला फोन नंबर टाकल्यावर आपल्याला एक ओ टी पी येतो. ओ टी पी आल्यानंतर आपलं ते अकाउंट तिथं सर्व नाव, फोन नंबर ते सर्व फिल करायचं. नंतर खाली त्याच्या खाली दिलेलं असतं अकाउंट डिटेल. अकाउंट डिटेल देणंसुद्धा सेफ आहे, फेक नाही आहे हे ॲप, म्हणून तुम्ही बिनधास्त त्याच्यामध्ये अकाउंट नंबर देऊ शकता. अकाउंट नंबर जे जे काही तिथं त्यांनी सांगितलेलं असतात ते सर्व तिथं फिलअप करू शकतात. आपल्याला असं नाही की यूट्यूब व्हिडिओवरच आपण ते जे wish link आहे ते देऊ शकतो. आपण सिंगल पोस्ट, सिंगल प्रोडक्टसुद्धा तिथं लि जनरेट करू शकतो, जे आपण व्हॉट्सअपला सुद्धा ती लिंक शेअर करू शकतो. wish link हे साईड इन्कमसाठी परफेक्ट आहे मला असं वाटते.
जे जिथं आपल्याला झिरो इन्व्हेस्टमेंट असतं आणि सर्व ऑनलाईन जे आहेत app, Amazon, Flipkart, Meesho, Myntra, Nykaa, Shopsy, किती सारे ॲप आहेत जे तिथं तुम्हाला ॲवेलेबल आहेत, ज्यांच्या थ्रू तुम्ही लिंक तयार करून जनरेट करू शकता. फक्त फक्त तुम्हाला लिंक बनवायची आहे, पोस्ट करायची आहे. जास्त स्वतः खर्च आणि जर स्वतःसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही तसंच करा, लिंक बनवा आणि स्वतःच परचेस करा, जेणेकरून ते सुद्धा कमिशन तुम्हाला भेटेल. सोपं आहे ना? करून पहा, नक्की करून पहा तुम्हीसुद्धा. तर ठीक आहे, तुम्हाला समजलं असेल wishlink काय आहे. तर माझ्या लाय लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. लाईक डन करा प्लीज, लाईव्हला जॉईन व्हा. काही विचारायचं असेल तर विचारू शकता. चलो ठीक आहे, बाय फ्रेंड्स. उद्या आपण यावर अजून चर्चा करू. बाय सर्वांना, good night, bye bye.